नमस्कार सर, कुठून आलात तुम्ही?
नमस्कार. येवल्यावरून.
येवल्याहून आले. काय त्रास होता ताईंना? माईक माईक
तीन चार तीन वर्षापासून आहे ना, ब घरातच पडेल होते बेडवर.
हां हां.
लय दवाखाने बघितले तीन वर्षापासून.
हम्म.
मग याचं एक्सरे काढ, त्याचे एक्सरे काढ, फार जाम झालो होतो. नादच सोडून दिला होता तिथे.
तीन वर्ष बेडवर झोपलेला होता तुम्ही, म्हणजे काम करू शकत नव्हता, स्वतः उठू पण शकत
हा.
काहीच नाही.
नव्हते, स्वतःचं काम पण
हम्म.
बाथरूमला नाही.
करू शकत नव्हता, बाथरूमला वगैरे जाणं
हा हा, अजिबात नाही.
हा हा तीन वर्ष.
तीन वर्षापासून. मग दवाखाने गेले का काय फरक पडला?
काहीच फरक नाही. आम्ही नादच सोडून दिला होता शेवट.
दवाखाने बंदच केले,
हा
हा हा
फरकच पडला म्हणून.
हा, मग ते युट्यूब चॅनलवर तुमचा दवाखाना बघितला, मग त्याच्यानंतर इथं आलो.
तुम्ही आता एक महिन्यापूर्वी ट्रीटमेंट घेतली माझ्याकडे,
हा
हो.
किती बरं वाटलं साधारण तुम्हाला?
म्हणजे खूप, म्हणजे मग शंभर टक्के बरं, नव्वद टक्के बरं वाटलं मला.
नव्वद टक्के. म्हणजे आता स्वतः चालू शकता, बाथरूम वगैरे काम,
हा हा हा
हा
घरातलं काम पण केलं का काही?
घरातलं काम दिवाळीचं पूर्ण केलं मी.
अरे बापरे, मग तर घरातले सगळे आनंदित झाले असतील तुमचे,
हा
मग ते काय विचारतात, पूर्ण
सगळ्यांना आनंद वाटला असेल
हा,
पूर्ण पाहुणे
पेशंट बरं झालंय म्हणून.
सगळे पाहुणे रावळे यायचे.
रावळे हा येऊन बघून गेले.
हम्म. ओके.
हा
आता आपली दुसरी ट्रीटमेंट झाली, एक महिन्यापूर्वी झाली ती एकदा,
हा हा
हा.
आता दुसरी झाली. आज कसं वाटलं ताई?
आज तर फारच व्यवस्थित वाटले, एकदा शंभर टक्के.
आज फार व्यवस्थित. आता तुम्हाला म्हणजे झालंय ना, असं आनंद वाटला ट्रीटमेंटचा?
मग हे
आणि
आता तुम्ही बाहेर आलात, बाहेर निघालात म्हणून
असे पाय हलतच नव्हते तिचे.
एकदम व्यवस्थित बाहेर म्हणजे काय एकदम शंभर टक्के व्यवस्थित वाटत.
आता मनाचा कॉन्फिडन्स पण वाढला असेल तुमचा.
हा, कॉन्फिडन्स वाढला.
तर इतर तुम्ही सारख्या अशा बेडवरती पेशंटसाठी काय मार्गदर्शन करू शकता, काय सांगता?
इथंच यायला पाहिजे सगळ्यांनी, इथंच यायला
हा,
इथं दुसरीकडे ट्रीटमेंट पैसे घालवण्यापेक्षा.
पाहिजे जास्तीत जास्त असं पेशंट.
दवाखान्यात किती खर्च केला तुम्ही?
मग दोन अडीच लाख रुपये गेलेले तीन वर्षात.
अरे बापरे. माझे तर काका फक्त अडीच अडीच हजार, म्हणजे आपण साडेबाराशे पार्टी घेतो, दोन दोन पार्ट्याचे फक्त एवढे,
हा
हा.
त्याच्यामध्ये तुम्ही एवढे कव्हर झाले.
हा एवढे कवर झाली.
धन्यवाद. चालून बघा बरं, ते का चालतं आता बेडवर होता तुम्ही उभं राहा बरं, असं बसता येत होतं का तुम्हाला?
धन्यवाद. उभं राहा. नाही, असं नव्हतं येत बसता.
तीन वर्ष असं कधीच बसता आलं
हा.
बसताच येत काहीच नाही, असं टेकून बसवणार दोघं जण
नाही. आणि
चहा बी प्यायचा असला झोपून असं तिरपा.
धरून.
चहा पण झोपून घेत थोडं उभं राहून बघा बरं.
हा.
हॅलो, ते सरकतंय खाली,
साठ सत्तर टक्के बरं आहे आता, उभी राहते एकटी.
सारखं
असं उभं राहू शकत नव्हते.
हं, अजिबात नाही.
बापरे, काहीच नाही.
ठीक आहे, बसा खाली. Okay, thank you.